आणि जस्ट आत्ताच आले डॉक्टरकडून आणि माझा आवाज, हो तुम्हाला तर माहितीच आहे की नजर is real, नजर लगेच लागते प्रत्येक गोष्टीला. तर हे खरी गोष्ट आहे. त्याचं जे असतं त्याच्या थ्रू आपल्याला शेअर करावंच लागतं. म्हणजे आपली डेली रुटीन जे आपण काय करतो ते सगळं शेअर केल्याशिवाय लोकांना समजेल कसं हे आपण. Guys, good morning, welcome back to our YouTube channel. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते नवीन व्लॉगमध्ये. आणि टायटल आणि थंबनेल बनवून बघून तुम्हाला असं वाटलं असेल की काहीतरी झालं आहे, पण तुम्हाला खरं सांगू ना, माझी तब्येत एवढी डाऊन झाली ना, खूप जास्त बेकार. ॲक्च्युली ना दोन तीन दिवस सर्दी वगैरे खूप होती, त्याच्यानंतर ना आत्ता मला थोडासा खूपच थोडा थोडा पण नाही म्हणजे खूप जास्त असं विकनेस पण आला आहे. त्याच्याने ना मला काही सुचतच नाही. आणि आता मला जायचं डॉक्टरकडे. डॉक्टरकडे मी काही थोडंसं शूट करेल, ते तुम्हाला वॉल्यूम नंतर टाकून दाखवेल, तुम्हाला दाखवेल. ज्यांना खोटं वाटलं तर. इथे आम्ही गेलेलो डॉक्टरकडे, म्हणजे आमच्या इथेच कुरुळला डॉक्टर आहे, त्यांच्याकडे मी नेहमी जाते. आणि माझा चेहरा बघू शकता इतका डल झाला आहे ना, कारण खूप जास्त कंटाळा आलेला आणि आजूबाजूला पेशंट होते ना, त्याच्यामुळे मी काय बोलले नाही, फक्त शूट केला आणि व्हॉईस मी नंतरच टाकत होती असा विचार केला. आणि थोडासा ना मला फिवर पण आलेला, कारण एकदा काय झालं ना की रिटर्न रिटर्न दुसरं चालूच होतं. Then गेलो आतमध्ये आणि मग ते मला चेक करणार होते. सो माझं नेहमी ना डॉक्टरकडे गेली की माझा हर वेळेस बी पी लोच असतो, का काय माहिती. कधी पण गेले की ते लोकं नेहमी सांगतात की तुझा डॉक्टर डॉक्टर नेहमी बोलतात की तुझा बी पी बाई लो आहे, जरा काहीतरी खात पीत जा. आणि मग ते घशामध्ये ना ते औषध टाकले, इतकं कडू असतं ना, पण त्याने लगेच इफेक्ट होतो मला. एवढी थकले ना मी काय सांगू, जाम बेकार कंडिशन झाले माझी, फुल विकनेस पण आला यार. आणि जस्ट आत्ताच आले डॉक्टरकडून आणि माझा आवाजच निघत नाही, लिटरली आवाज तोंडातून घशातून निघतच नाही. हो तुम्हाला तर माहितीच आहे की नजर is real, नजर लगेच लागते प्रत्येक गोष्टीला. तर हे खरी गोष्ट आहे. कारण का <clears throat> सांगते, माझा आता आवाज थोडासा बसला आहे. आणि सकाळी तर असं झालं ना की माझ्या तोंडातून आवाजच <laughs> निघत नव्हता. तर मी बोलले मला एक व्हिडिओ शूट करायची होती, तर त्याच्यामुळे मेन इम्पॉर्टंट तर माझा आवाजच आहे, त्याच्यावर सगळं डिपेंड करतं. वॉल्यूमच नाही टाकला तर व्हिडिओ माझे होऊच शकत नाही. सो हे सगळं होतं. आणि <clears throat> खरं बोलायचं झालं तर म्हणजे कसं सांगू तुम्हाला, आता मला कंटिन्यू कंटिन्यू व्हिडिओ करते मी, त्याच्यामुळे ना भरपूर असे कोलॅबरेशन येतात, त्याच्यामुळे रोज मला इकडे तिकडे असं माझा टाईम जातोच. आणि मग सगळीजणं बोलतात, अरे वाव जाम पैसे कमवतेस, हे ते, रोजच्या व्हिडिओ चालू आहेत, मस्त पैसे जमतात, मस्त पैसे कमवतेस हे वगैरे. त्याच्याने ना मला नजर लागते लगेच, म्हणजे सगळ्यांचंच असतं असं. आता कंटिन्यू कंटिन्यू भरपूर साऱ्या व्हिडिओ केल्या आणि रात्रीपासून ना माझी हालत जाम बेकार झाली सिरियसली. मला आता आज पण एक शूट होता आणि उद्या पण आहे, तर मला हे आता कॅन्सल करायला लागणार कारण मला जमणारच नाही, खूप जास्त विकनेस पण आला. तर मी आता ठरवलं की मस्त तीन दिवस रेग्युलर आपल्याला शूट आहेत, मस्त चांगलं वाटत होतं जरा. Then लगेच आपला गुरुवार पण आहे पहिला, तर ते पॉसिबल होईल. पण असं काय नाही झालं, लगेच नजर लागते खरंच खूपच. मला तर ना काय सांगू तुम्हाला. आणि आपलं कसं आहे सांगू की आपण सगळं सोशल मीडियावरती टाकतो ना, म्हणजे शेअर करतो, आपण चांगल्याने टाकतो पण बाकीचे ते चांगल्याने नाही घेत. सो त्याच्यामुळे माझी तब्येत थोडीशी डाऊन झाले, मग माझे थोडेसे शूट मला कॅन्सल करायला लागले. आपलं काय चांगलं चालू असतं ना, म्हणजे आपण जेव्हा ठरवतो की मी आता असं करेल तसं करेल, पण ते कधीच होत नाही. त्याच्यामध्ये काहीतरी मध्ये अडथळा येतो आणि मग ते कॅन्सल होऊन जातं. सो मला असं वाटतं की आपण आपल्या गोष्टी शेअर नाही केल्या पाहिजे, पण सोशल मीडियाचं जे असतं त्याच्या थ्रू आपल्याला शेअर करावंच लागतं. म्हणजे आपली डेली रुटीन जे आपण काय करतो ते सगळं शेअर केल्याशिवाय लोकांना समजेल कसं. हे आपला म्हणजे आता मी एक इन्फ्लुएन्सर आहे, त्याच्यामुळे मला तर हे शेअर करावंच लागतं, किंवा माझ्यासारख्या अशा कित्येक असतील त्यांना पण हे शेअर करायला लागत असतील. पण ते लगेच बाकीची लोकं विचार, अय्या वाव मस्त, की हिची लाईफ खूप छान आहे, ही खूप एन्जॉय करते, असं तसं, मला पण असं पाहिजे. मग ते लगेच ना आपल्याला नजर लागते त्या गोष्टीची आणि लगेच मग काहीतरी होतं वेगळंच असं काहीतरी, किंवा मग आपल्यावरच येतं ते, आपल्याला असं असतंच आणि मग ते आपल्यावरती येतं. आणि मग तरी मला असे भरपूर जणं बोलतात की तू असं टाकत जाऊ नकोस, पण ते आपली आपल्याला ती सवयच आहे, त्याच्यामुळे राहत नाही ते गोष्ट टाकायची, सगळं टाकायला लागतंच. सो असंच थोडंसं असंच काहीतरी होतं, मग आपल्याला नजर लागते. नजर is real. हे सगळ्यां सगळ्यांचं म्हणणं असेल, हे प्रत्येकाचं असंच असतं, जसं माझं आहे तसंच. तर आता मी घरात बसून खूप जास्त बोर झाले यार, मला खूप कंटाळा आला.
तर मी काय करू ना, मला काही समजत नाही. तर मी तुमच्यासोबत एक गो म्हणून ती गोष्ट शेअर केली की प्रत्येक माणूस जेव्हा त्याचं काहीतरी चांगलं होत असतं ना, तेव्हा काहीतरी मध्येत अडथळा येतो आणि मग कोणची तरी नजर लागते आणि मग ते कॅन्सल होऊन जातं किंवा त्या माणसालाच काय होतं, असं होतं. तुमच्यासोबत पण असं होतं का? मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. कारण लास्ट टाईम पण माझ्यासोबत असं झालेलं आहे, हे फर्स्ट टाईम नाही झालं आहे, खूप वेळा झालेलं आहे असं. तर आणि आत्ता तर भरपूर आता तर भरपूर दिवस मी इग्नोर करते ॲक्च्युली खूप, कारण मला थोडासा विकनेसपणा वाटतोच, पण मी जाम इग्नोर केला आहे बरेच दिवस. आणि आज तर आज अजूनपर्यंत मी सांगितलं नाही की मला संध्याकाळी जायचं आहे एक व्हिडिओ करायला, पण मी अजून त्यांना सांगितलं ना की मी कॅन्सल करते. आत्ता जस्ट मेसेज केलं डॉक्टरकडे जाताना की नाही येत मी, उद्या वगैरे बघू. सो असं असतं की आपण आपली गोष्ट सगळ्यांसोबत शेअर करतो, बट त्या गोष्टीला ना खूप काही जणांना वेगळ्या नजरेने बघतात आणि काही जण असं चांगलं ना, वाव की हिचं चांगलं होतंय. काही जणांना तसं नसतं. काही जणांचं म्हणणं आहे हिचं का चांगलं होतंय, हिला काय एवढं हे येते, रिस्पॉन्स मिळतोय किंवा फेमस होते, व्हिडिओ येतात, असं वगैरे का होते. त्याच्यामुळे ना ते आपल्या आपल्यावरती वाईट येतं खूप. तर मला तरी असं वाटतं की सगळ्यांनी पॉझिटिव्ह विचार करायला पाहिजे सगळ्यांबद्दल. इवन मी मीही मी पण तुमच्याबद्दल असा विचार केला पाहिजे की नाही जाऊ दे, चांगलं होते तर होते, आपल्याला काय करायचं, त्यांचं चांगलं होते ना. सो हे सगळं असं हे जे माझं म्हणणं आहे ते तुम्हाला पटतंय की नाही हे नक्की सांगा मला. पसारा बघाल ना, एवढा पसारा झाला ना सिरियसली. मी फक्त येऊन आता बसले, कारण मी आता डॉक्टरकडे गेलेली आणि जाऊन आले म्हणून मी जरा रिलॅक्स झाले. इंजेक्शन घेतलं एक आणि थोडीशी मस्तपैकी जेवली पण नाही. आता मला जेवायचं पण एवढा पसारा झाला ना ओट्यावरती, तरी पण मी त्यातून पटकन उठून असं जेवण वगैरे केलं आणि मग गेलो आम्ही. हम्म.